निलेश लंके जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. आताही निलेशला विकास कामाच्या करता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू खासदार होशील. वास्तविक तसं नाही आहे. निलेश पारनेरपुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये तो समजतो एवढं सोपं नाही. मी त्याला म्हणलं होतं की निलेश, तू तशा पद्धतीनं वागू नको. आता शेवटी सांगायचं समजून जेवढं काही गरज होती तेवढी मी केलेली आहे.
तर मंडळी, हे होते अजित पवार. निलेश लंके यांनी जाहीररित्या आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. सुजय विखे यांच्या विरोधात आगामी काळात लोकसभेची निवडणुकीची तयारी आता निलेश लंके यांनी जोरदार पद्धतीने सुरू केली आहे. आज पक्षप्रवेश झालेला आहे. उद्या कदाचित त्यांचं नाव देखील अहमदनगर लोकसभासाठी निश्चित होईल. पण एकंदरीत या सगळ्या गोष्टींमध्ये निलेश लंके आणि शरद पवार यांच्यामध्ये काय आहे ते देखील बघूया. भाजपने नगरमधून सुजय विखेंना लोकसभेची उमेदवारी दिली आणि निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. मंडळी, निलेश लंके यांच्या घरवापसीच्या चर्चा आज पूर्णविराम झाला. निलेश लंके हे आता शरद पवार गटात सामील झालेत आणि त्यांच्या पक्षात कोणत्याही आमदार येणार नसल्याच्या चर्चा ह्या आता बंद पडल्या. मंडळी, भाजपकडून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मंगळवारी संध्याकाळी भाजपची उमेदवार यादी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर विरोधकांच्या गोटात हालचाली सुरू झाल्या. त्याचं कारण असं आहे की सुजय विखेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लगेचच अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके यांच्या पक्षांतराची चर्चा हे सुरू झाली आणि ती आज दुपारी संपली. निलेश लंके यांनी अजित पवार गट सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. निलेश लंके हे शरद पवार गटामध्ये आलेले आहेत आणि महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार म्हणून निलेश लंके आता विखेंच्या विरोधात निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या उपस्थितीत निलेश लंके यांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा संपन्न झाला. मंडळी, 2 दिवसापूर्वी निलेश लंके यांच्या शरद पवार गटातील प्रवेशाची चर्चा ही रंगलेली होती, मात्र आज त्या चर्चेला शिक्कामोर्तब झाला. निलेश लंके यांच्याबाबत कोणतीही माहिती नसल्याचं त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं, त्यामुळे ही चर्चा हवेत विरली होती. पवारांना तो अनुभव आहे, त्या पद्धतीनं पवार साहेब हे नेहमी कोड्यात टाकत असतात. तर शरद पवार गटात प्रवेश करणार का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या आणि आज लंकेंनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवार यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद होणार होती, ती झाली आणि निलेश लंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. विखेंच्या विरोधात लढाईचं रणशिंग त्यांनी फुंकलंय आणि असं झालं तर आता अजितदादा गटाकडून शिंदे पवार गटात परतणारे हे पहिले आमदार झालेले आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वीच निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी निलेश लंके यांना जाहीरपणे आपल्या पक्षात येण्याची ऑफर दिलेली होती. लोकनेते, फार वेळ घालू नका, आमच्या पक्षात या आणि नगर दक्षिणमध्ये स्वाभिमानाची तुतारी वाजवा, असं आवाहन अमोल कोल्हे यांनी केलेलं होतं. त्यानंतर सोमवारी पुण्यातील शासकीय विश्रामगृहात निलेश लंके आणि अमोल कोल्हे यांची भेट झाली होती. या बंद दाराआड झालेल्या चर्चेचा नेमका तपशील समोर आलेला नव्हता. तर मंडळी, शरद पवार निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशाबाबत काय म्हणाले होते काल ते देखील बघूयात. की निलेश लंके तुमच्या पक्षात घरवापसी करणार आहेत, ते तुमच्या संपर्कात आहेत का, असा प्रश्न शरद पवारांना ज्यावेळेस विचारण्यात आला त्यावर पवारांनी म्हटलं होतं की या सगळ्या चर्चेला काही अर्थ नाही, ते काल म्हटले होते. आणि निलेश लंके यांना पुन्हा आमच्या पक्षात येण्याची चर्चा एकदम कशी काय सुरू झाली, तुमच्याकडे कशी काय आली, जसं की शरद पवार साहेब नेहमीच्या पद्धतीने पत्रकारांनाच प्रश्न विचारतात तसा प्रश्न त्यांनी यावेळेस देखील विचारलेला होता. आणि आज निलेश लंके यांचा प्रवेश हा जाहीररित्या शरद पवार गटामध्ये झालेला आहे. तर मंडळी, अहमदनगरची जागा आता चुरशीची होणार यात शंका नाही, कारण निलेश लंके हे देखील एक ताकदवान नेते आहेत आणि ते आता सुजय विखेंच्या विरोधात उभे राहणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय, अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.